पश्चिम बंगाल येथे कोलकाता येथील वैद्यकीय अभ्यासक्रमाच्या विद्यार्थिनीवर झालेल्या अत्याचाराविरोधात संपूर्ण देशभर संताप व्यक्त केला जात आहे. amravati येथेही या घटनेचा निषेध जिल्हाधिकारी कार्यालयात धडक देऊन विविध संघटनांच्या वतीने करण्यात आला.
We want justice. We want justice. We want justice. We want justice.
पश्चिम बंगालमध्ये कोलकाता येथील वैद्यकीय अभ्यासक्रमाच्या विद्यार्थिनीवर झालेल्या अत्याचाराविरोधात संपूर्ण देशभर संताप व्यक्त केला जात आहे. 16 ऑगस्ट रोजी amravati जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात या घटनेचा निषेध करण्यात आलाय. यावेळी drrajendragude वैद्यकीय महाविद्यालय, नर्सिंग महाविद्यालय, Indian Medical Association, Rotary Club, Pharmacist Association, रक्तदान समिती यांच्यासह वैद्यकीय क्षेत्राशी निगडित अनेक संघटनांच्या शेकडो पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात धडक देत निषेध नोंदविला आहे. कोलकाता येथील महिला डॉक्टरवर झालेल्या अत्याचार प्रकरणी दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी म्हणून सर्व डॉक्टरांसह नर्सेसनी हाताला लाल निशाण दाखवीत आपल्या भावना व्यक्त केल्यात.
We want justice. We want justice. We want justice. We want justice.
आणि जी पश्चिम बंगालमध्ये जी एका महिला रेसिडेंटची रेप करण्याची गोष्ट आणि तिचा हत्या आणि बलात्कार केला गेला, याच्याबद्दल आम्ही निषेध करतो आणि विरोध करतो आणि कठोर कारवाईची मागणी करतो.
वैद्यकीय महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी हातात विविध घोषणांचे फलक घेत डॉक्टरांसह वैद्यकीय क्षेत्राशी निगडित कर्मचाऱ्यांच्या संरक्षणासाठी कायदा करण्याची व कायद्याची कठोर अंमलबजावणी करण्याची मागणीचे निवेदन जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांना देण्यात आले.
पश्चिम बंगाल इथे एका रेसिडेंट डॉक्टरवर बलात्कार करण्यात आला व मर्डर करण्यात आला. तर ही अतिशय निंदनीय गोष्ट आहे आणि या गोष्टीचा आम्ही विरोध करतो.
We want justice. We want justice. We want justice. We want justice.
कलकत्त्याच्या RG car महाविद्यालयामध्ये, वैद्यकीय महाविद्यालयामध्ये जी अतिशय दुर्दैवी घटना घडली, त्यामुळे एक अतिशय महत्त्वाचा विषय समोर आलेला आहे. तो म्हणजे दिवस रात्र सेवा देणारे जे वैद्यकीय कर्मचारी आणि डॉक्टर्स आणि इतर कर्मचारी असतात, त्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न हा अतिशय एक महत्त्वाचा प्रश्न आहे आणि त्या दृष्टिकोनातून शासनाने गंभीर होणं आवश्यक आहे आणि एक कायमस्वरूपी केंद्रीय कायदा त्यासाठी व्हावा अशी एक महत्त्वाची मागणी आहे. आणि त्यासाठी इंडियन मेडिकल असोसिएशनद्वारे पूर्ण देशभर आणि राज्यभरसुद्धा प्रदर्शन करण्यात येत आहे.
या संदर्भातून एक संवेदना प्रकट करण्यासाठी, एक कुठल्याही प्रकारच्या घोषणा न देता एक आमच्या भावना व्यक्त करण्यासाठी amravati येथील डॉक्टर राजेंद्र गोडे वैद्यकीय महाविद्यालयाचे विद्यार्थी, त्याचप्रमाणे इंडियन मेडिकल असोसिएशनचे सदस्य आज इथे येऊन माननीय जिल्हाधिकारी महोदयांना आम्ही इथे निवेदन देत आहोत आणि आमचं म्हणणं त्यांच्यासमोर इथे मांडत आहोत.